shantabai, shantabai, मै मै मनीषा, shantabai.
अरे सखूबाई आले का तुम्ही? अन लढून कोण राहिले?
shantabai, काय झालं मा मनीषाले? shantabai, तुम्ही आता बरं आहे shantabai?
अरे इन बाई, आता हार मानून चालते का तुमची? पोरीची माया आणा तुम्ही. सखूबाई शांत राहा, तुमच्या मनीषाले काहीच नाही होणार. तिचे कर्म जेवढे चांगले आहेत की देवाने तिच्या आड यास लागते सखूबाई.
हो ना shantabai, काय झालं असेल मनीषाले? काय म्हणे डॉक्टर? जवळ जवळ बा कुठे गेले?
सखूबाई तुम्ही लढणं बंद करा, डॉक्टर साहेब कल्ला करते. संदीप अंदर गेला, आता येतेच बाहेर.
ठीक आहे shantabai.
गंगूबाई आली, ये ये.
माया पोरीला जर काही झालं ना, येईन बाई तुम्ही आणि मी याव मग.
गंगूबाई काय झालं? तू हिच्या घरी गेलती काय? अरे कोण कसे वादावादी करून राहिले तुम्ही? पहिले आपल्या सुनीले पावा. सखूबाई बी तशीच राहिली पोरगी जागेवर आणि तुम्हीच भांडणं करून राहिले. मला त्या शेजारींचा फोन आलता.
shantabai, जाऊ का मी अंदर?
अरे झाबरू कुठे चालला रे? अरे जवळ बा सखाराम भाऊ तुम्ही वावरात चालले काय? अरे झाबरू बरोबर आहे, माया शेतचं सोयाबीन उपडलं ते तूच होस का रे? पोंगे पोंगे सखाराम भाऊ, युवा याच्या हाती यानं आणलं ढोरायला टाकायले. काही वाटत नाही का हो तुम्हाला? काही वाटेल? मी सोयाबीनची झाडं उपडू तुमच्या शेजारच्या माणसाचे? एवढा रिकामा दिसतो काय मी? मी तर राजा बायकोसाठी बेल आणायला चाललो. उद्या श्रावण सोमवार शेवटचा आहे तर काय राजा जवळ बुवा म्हणायची तुला मला शरम लागते.
जाऊ दे ना शांताराम भाऊ, जा जा झाबरू जा.
म्हणूनच राजा टिकत नाही कोणी टिक्याले ना घरातले ना दारातले बरं पाहत नाहीत. चोर तर चोर आणि शिरजोर बनतो घाबरतो. सोयाबीन उपडलं मग उपडलं नाही. थांब आता वावरातच चाललो मी, त्याला सफाच येणं सांगून देतो यानंच उपडलं म्हणून. जा जा द्या सांगून. त्यालाही माहित आहे तुम्ही काय चीज आणि मी काय चीज आहोत. तुम्हीच खेटे घ्यासाठी उपडले आणि फेकले असेल त्याचे झाड. दरवर्षी त्या धुऱ्यासाठी भांडणं करता राजा, मला शिकून राहिले तुम्ही. पाहिलं सखाराम भाऊ? कोणी म्हणेन बायकोचा भाऊ आहे म्हणून हा कसं वडरासारखा बोलते. सारा महिना तो माया काय इज्जत करते जवायची पाहिलं.
जाऊ दे ना शांताराम भाऊ, चला आपण.
तर लायकची लायकी पाहिजे माणसाची, इज्जत नाही करत सावा.
कसा नाही करत तर, पण लायकी नाही ना समोरच्याची. थांब रे आता, तू तू लायकीच काढतो मी आता, तू थांब.
शांताराम भाऊ राहू द्या ना, फुकटचे भांडण विकत नका घेऊ ना. चला वावरांदी, तुम्ही म्हणता ना भेंड्या तोडतो मी, चला. तुम्हाला माझ्या दुकान लावा लागते, पोरगा वाट पाहिन.
नाही पण सखाराम भाऊ याची मस्ती तर मुरतच नाही. असे ना बायकोचा भाऊ आहे तर.
शांताराम भाऊ लय जास्तच माणूस आहे. त्या दिवशी माझ्यासमोर सोयाबीनची झाडं उपडले, आता शेजारी म्हणून राहिला याचं त्याचं नाव दाखवते शांताराम भाऊ. नाही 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 नाही, या माणसापासून जरा बचूनच राहावं लागेल मला.
राजेजी चालले का तुम्ही दुकानात?
सविता लिहून देऊ का तुले? दोन वेळा सांगितलं मी दुकानात चाललो, मी दुकानात चाललो.
एवढं काय गरम होऊन राहिले तुम्हाला? सारखं बोलून राहिली मी. कोणाचा फोन होय? हॅलो, हा कोण? आई बोल बोल आई.
सविता तुला माहित नाही काय मनीषा दवाखान्यात भरती आहे म्हणून?
दवाखान्यात भरती मनीषा? नाही आई, कधी कधी झाली भरती? काय झालं मनीषाले? तब्येत नाही काय बरी? सविता शांत राह, डॉक्टर तपासून राहिले, मी दवाखान्यात जाऊ. ये ना तू, तुझी सासू बी आहे. ठीक आहे ठीक आहे, येतो. जा ना तुम्ही. तुम्ही कोण थांबले फोन ऐकायसाठी? कोणाचा फोन आहे तर?
हा सविता, कोणाचा होय फोन?
मग आईचा होय. मनीषा दवाखान्यात भरती आहे म्हणते. काय झालं मनीषाले तर? मी दवाखान्यात चालली, तुमची आई बी आई म्हणते. आईचा एखादा फोन नाही आला.
त्यासाठी मी घेऊन गेलतो सविताले, माहित नाही झालं पाहिजे म्हणून. शेवटी पता लागलाच, तिची आई मोठी कराबी नाही.
राजाजी थांबा तुम्ही, मी तुमच्यासोबतच येतो.
सविता याला अर्जंट जायची काही आवश्यकता नाही आहे. स्वयंपाक पाणी कर पहिले, लेकराईचं कर, तिला शाळा ट्युशन आहे, उठली सुटली की चालली, बहीणचा फोन आला की. मी मोठी रिकामचोट जवळ त्याच्यापेक्षा.
राजाजी तुम्हाला माहित होतं काय मनीषा बिमार आहे म्हणून?
सगळं माहित होतं मला, दवाखान्यात नेलं ते माहित आहे, म्हणून तुला घेऊन बसत होते मी सविता, तू गेली नाही पाहिजे म्हणून. शेवटी तू आईनं तुला फोन केलाच.
एवढं कोणती तिच्या नवऱ्याने तुमचे केळीचे खांब कापले, एवढा राग करता तुम्ही त्याचा? तुमच्यापेक्षा पुढे जाते म्हणून. तुम्ही तर साळबो साळबो चांगलं राहायला पाहिजे. नोकरी आहे त्या माणसाले, तुम्ही रिकामी या म्हणून.
सविता रिकामी बोलू नको तू, मला बी नोकरी होती, आता सुटली म्हणून काय?
हो माय बाई, आता जातो मी, माई बहीण होय.
हे संदीपचं आणि मनीषाचं नाटकच बंद करावं लागते. घरी येणं काय बोलणं बी बंद करावं लागते. एवढे मला राग येते त्याचा. सविताला माहिती आहे का काय मी? थांब सविताला सांगतो.
शेवंता मावशी काय झालं? शेवंता मावशी काऊन थांबली तू चालता चालता?
सविता माहित नाही का तुले मनीषाचं? माय बाई, मनीषा दवाखान्यात भरती आहे ना, शांती धावत धावत गेली, मी दवाखान्यात चालली. काय झालं काय मी बिचारे, एवढी shantabai गेली धावत धावत.
शेवंता मावशी मला माहित नाही बिचारे. चल बरं मी येतो त्यासोबत. आजकाल मी shantabai फोन नाही करत, नाही तर बापा पहिले तर उलसक झालं की मला फोन करत जाय.
चल चल सविता चल.
चल आता झाडझूड घेतो करून. शंकरनं भाजीपाला नाही आणला, काही नाही आणला. मला म्हणता स्वयंपाक करून ठेव. भाजी नाही घरात स्वयंपाक कशी करू? थांब आता आईलेच पाठवून देतो. आई इकडे या बरं, जा भाजीपाला घेऊन ये.
सुलोचना, काय लक्ष आहे तुझं? पाहिला का तू भाजीपाला आणला की नाही आणला?
आणला बाई भाजीपाला. चल स्वयंपाक करून घेतो. देवा माय मनीषाले काही नको निघो बापा. मामीजी, शांता काकू, मी येतो मंदिरातून. महादेवाच्या मंदिरात चाललो मी. संदीप, तू मंदिरात चालला? तिची आई अति थांबेल आहे. तुलाच कोण एवढी काळजी आहे तिची? आई तू बोलू नको आता, माझ्या मूड लय खराब झालाय. मनीषा नेहमी महादेवाच्या मंदिरात जाते. मी येतो आहे दर्शन घेऊन.
गंगूबाई, तू कोण पोट दुखून राहिला? बायकोसाठी नवरा करते, करू दे ना, हे तर भाग्याची गोष्ट आहे.
येतो शांता काकू मी. shantabai, हे काही बरं नाही आहे, तुला सांगतो मी. मग हे लय डोक्याच्या वरती चाललो. हिच्या कटकटीच्या पायी एक दिवस माझ्या संदीप पागल होऊन जाईल shantabai.
तसं नको म्हणू गंगू, तू नवरा बायकोचं प्रेम तुला पावल्याने चाललं.
हा shantabai, हेच आहे वाटेनी पहिली अशी आहे म्हणून. shantabai, फसवलं तर फसवलं मले, मलाच गोष्ट सोडून राहिली तू. दोघे जण एक झाले, मला अलग पाडलं तुम्ही.
गंगूबाई तू शांत राह.
देवा, माझ्या मनीषाच्याच नशिबी आहे रे बापा सगळं.
सखूबाई शांत राह, दवाखाना आहे हा, आपल्याला लोक हाकलून देतील.
मी चालली घरी, बसा तुम्ही.
गंगूबाई पहिले वाटलं नव्हतं बिचारी असे गुण असतील म्हणून. ते किती तरस असतो मनीषासाठी. मनीषा चांगली पोरगी आहे, मनीषा चांगली पोरगी आहे, मैसून झाली पाहिजे.
shantabai, मला माहित नव्हतं माझ्या पोराले पुरं गायब करून टाकीन म्हणून. लय दूर केलं माझ्या पोराले माझ्यापासून. shantabai, एका पोरीचा नवरा पोरीला जवळ येऊ देत नाही आणि एका पोरीचा नवरा बायकोला दूर करत नाही तर सासूली परेशानी. सांग shantabai, काय करू मी?
गंगूबाई तुम्ही गंमत पहा, काहीच करू नका. डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेब आले.
देवा महादेवा, माई बायको लय तुझी पूजा करते, लय विश्वास आहे त्यावर. तिले काही दाखवू नको, तिची तब्येत चांगली राहू दे. त्या दर्शनाला येतो मी. अरे फोन आला. त्या रस्त्याला निघालो देवा मी, चांगली बातमी ऐकू दे.
हॅलो संदीप, कुठे आहे संदीप तू?
शांता काकू, मी मंदिरात चाललो, रस्त्यातच आहो.
संदीप लवकर दवाखान्यात वापस येतो.
शांता काकू, काही भ्याचं काही गोष्ट नाही ना?
तुला आल्यावर सांगतो, लवकर ये.
चल, असं काही असतं तर शांता काकून सांगितलं असतं.
सखूबाई येऊन राहिला संदीप.
येऊ दे ना, आता काय माझ्या हातात राहिला काय तो? गेला तो बायकोच्या आहारी. शांता काकू.
संदीप जाय तू डॉक्टरला बोलावलं, जाय लवकर.
ठीक आहे ठीक आहे, आलो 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 डॉक्टर साहेब आलो. हा तशी एवढे पैसे जमा करा, तेवढे पैसे जमा करा, हे ऑपरेशन आहे ते ऑपरेशन आहे, याच्याशिवाय दुसरं काय आहे? त्याला सगळा मोठा दवाखाना आहे, किती पैसा लागत असेल या दवाखान्यात, हा सांगत नाही ना मला.
गंगूबाई तू देवावर भरोसा ठेव, काहीच नाही होत मनीषाले, सगळं चांगलं होते.
शांता काकू बरोबर बोलल्या तुम्ही.
म्हणजे तो खुश झाला? काय झालं मनीषाले?
सांगा ना जयबा लवकर, माझी जीवात जीव नाही, लवकर लवकर सांगा ना. मामीजी, मनिषा प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट.
खरंच काय मनीषा?
अरे अरे वा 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 वा. पाहिलं आई, मी म्हटलं ना मनीषाला काहीच होत नाही. शांता काकूचा पक्का विश्वास होता. चला भाऊसाहेब, गोळ्या लिहून देतो, गोळ्या सुरू ठेवा. ठीक आहे, ठीक आहे डॉक्टर साहेब, चला चला. shantabai, मी डबल आजी झाली. shantabai, चुकलं shantabai, मया चुकलं shantabai, माफी मागतो मी.
पाहिलं मंडळी, जो कोणाचं चांगलं करते त्याचा देव कधीच वाईट करत नाही. म्हणून चांगले कर्म करा, देव आपलं चांगलंच करते. पाहिलं ना मनीषा? चला मग आता आपण मनीषाला भेटू. मनिषा प्रेग्नेंट आहे बरं. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. पप्पूची कलाकारी पहा, काय करते तो दाखवतो उद्याच्या भागात.
shantabai, चला चला चला, संदीप आवाज देऊन राहिला मनीषाला भेटायसाठी. सगोबाई, पहिले मी भेटेन माया सुनीले. पाहिलं shantabai, आजी व्हायचा परिणाम. होऊन घ्या मंडळी, तुम्ही बी आजी बना लवकर लवकर, लय सुख भेटते बरं आजी व्हायचं. चला आपण मनीषाची भेट घेऊ.